अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करू हीच महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना सुरू झालेला आहे. आता लवकरच चातुर्मास लागणार आहे. चातुर्मास ह्या वर्षी 17 जुलै 2024ला आहे, वार बुधवार. चातुर्मास जेव्हा लागतो त्याच दिवशी आपण देवशयनी आषाढी एकादशी म्हणून साजरी करत असतो आणि आषाढी एकादशी ह्या वर्षी 17 जुलै 2024ला आहे. आणि ना <clears throat> देवशयनी आषाढी एकादशी नंतरच चातुर्मास सुरू होतो, जो 4 महिन्याचा कालावधी असतो. हा 4 महिन्याचा कालावधी असतो म्हणून याला चातुर्मास म्हणून ओळखलं जातं. देवशयनी आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत जातात आणि 4 महिन्यांनंतर जी देव उठणी एकादशी असते तेव्हा ते झोपेतून उठतात. म्हणून हा 4 महिन्याचा कालावधीमध्ये आपण कुठलेही धार्मिक कार्य, शुभ कार्य करत नाही. म्हणजे मग ते लग्न असो किंवा वास्तुशांती असो, मुंडनाचे कार्यक्रम असो, हे आपण करत नाही. कारण अर्थात जगांचे पालन करता श्रीहरी भगवान विष्णू हे योगनिद्रेत गेलेले असतात. त्याच्यामुळे जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेत जातात म्हणून संपूर्ण जगाचं पालन तत्व हे भगवान शंकरांवर येतं. म्हणून त्याच्यानंतर लगेच श्रावण महिना सुरू होतो. बघा आता हे 4 महिने खरं तर भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेत जातात म्हणून पृथ्वी तलावावर त्यांचा अंश खूप जास्त प्रमाणात असतो. म्हणून बघा ह्या 4 महिन्यात आपण किती सेवा करतो. त्याच्यामध्ये श्रावण मास येतो, गणपती येतात, पितरांची सेवा येते, नंतर नवरात्र येते, त्याच्याबरोबर माता लक्ष्मी म्हणजे दिवाळी येते. तर हा 4 महिना आहे ना आपल्याला आपल्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याच्याबद्दल नंतर माहिती येईलच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीचं व्रत जर तुम्ही करत असाल तर काही नियम आहे जे तुम्हाला पाळले पाहिजे आणि फक्त नियमांचं पालन करणं शक्य असेल तरच उपवास करावा. उपवास करताना जर तुम्हाला कुठल्या गोळ्या चालू असेल, बीपी असेल, शुगर असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल, जर तुम्हाला हे शक्य नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल. कारण उपवास हा आपला भावनिक आहे, अध्यात्मात आपण येतो म्हणून आपण उपवास करतो, पण शरीराची काळजी घेऊन उपवास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसेल तरीसुद्धा काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. आणि जर उपवास करूनही तुम्ही नियम पाळणार नसेल तर तुम्हाला कशाचंही फळ मिळणार नाही. म्हणून व्हिडिओ सगळा बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील आणि तुमच्या खूप सगळ्या समस्या कमी होतील. जसं की तुम्हाला माहिती आहे, हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी सुद्धा देवांचा उपवास असतो, म्हणून आपण हे देवाला नैवेद्य अर्पण करत नाही. म्हणजे जो काही भाजीपोळीचा नैवेद्य असेल तर तो अर्पण करत नाही. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो म्हणून आणि तिचा निर्जली व्रत असतं, म्हणून तुळशीला पाणी घालणं किंवा तिला स्पर्श करणं आणि ती तोडणं हे टाळावं, कारण ह्या जर चुका तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला दोष लागणार, म्हणजे तुम्ही केलेल्या सेवेचं पण तुम्हाला फळ मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल ताई आपल्याला तर म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळस अतिशय प्रिय आहे, मग तुम्ही आदल्या दिवशी तुळस आणून घ्या आणि नाही तुमच्या लक्षात राहिली की तुळस आणायची तर आपण बघा तुळशीच्या खाली मंजुळा किंवा तिची पानं पडलेली असतात, ती घेऊन स्वच्छ धुवून सुद्धा तुम्ही देवाला अर्पण करू शकता. पण एकादशीच्या दिवशी तुळस तोडणं, तिला स्पर्श करणं, तिला जल अर्पण करणं ह्या चुका आवर्जून टाळाव्या. हो, तुम्ही तिची पूजा करू शकता, लांबून धूप दीप अगरबत्ती दिवा लावू शकता, पण तिला तुम्ही स्पर्श करू शकत नाही, ती एक काळजी घ्यायची आहे. त्याच्याबरोबर आता ज्यांचा उपवास आहे, आपल्याला माहिती आहे की ना म्हणजे दशमीच्या दिवशी आपण एकादशीचा उपवास करतो, दशमीच्या दिवशी काही नियम पाळायचे असतात आणि द्वादशीला सुद्धा काही नियम पाळायचे असतात. ते काय नियम तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आता 17 तारखेला बुधवार आहे, मग मंगळवारी आपण मस्त मांसाहार करायचा, मांसाहाराचे पदार्थ खायचे आणि मग आपण काय म्हणतो की नाही आता मग म्हणजे 17 तारखेला एकादशी आहे तर मग 16लाच मांसाहार करणार, कोणी अंडी खाणार, चिकन मटन मासे, तुम्ही हे सगळं खाणार आणि नंतर एकादशीचा उपवास करणार, हे चुकीचं आहे. एकादशीचा उपवास करताना दशमीच्या संध्याकाळचं जेवण हे तेवढंच महत्त्वाचं असतं. संध्याकाळचं जेवण हे हलकं फुलकं राहावं, व्यवस्थित असावं की जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते पचेल. जर तुम्ही संध्याकाळी जर मांसाहार खाणार, तुम्हाला माहिती आहे की मांसाहार पचन व्हायला 24 तास लागतात, तर ते आपल्या शरीरात असतं, मग उपवासाचं काय फळ मिळणार आहे. म्हणून मंगळवारी जर तुम्ही एकादशीचा उपवास धरणार असेल तर मंगळवारी कृपया करून मांसाहार करू नये. हलकं फुलकं साधं तुम्ही खाऊ शकता. तामसी म्हणजे तुम्ही कांदा लसूणसुद्धा खाऊ नये कधी, दशमीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी रात्री हलकं फुलकं तुम्ही खाऊ शकता आणि त्याच्यानंतर एकादशीचा तुम्हाला उपवास करायचा आहे. आता उपवास करताना ज्यांना शक्य असेल, बरेच लोक निर्जली व्रत करतात. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण पंढरपूर नगरी भरलेली असते, वारकऱ्यांसाठी तर अतिशय महत्त्वाचा दिवस असतो आणि प्रत्येक मंदिरं तेवढीच भरलेली असते. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही त्यांनी अर्थात आपल्या घरातही विठू माऊलीचं किंवा त्यांचे रूप असलेले भगवान विष्णू किंवा बाळकृष्ण यांची तुम्ही पूजा करू शकता. आता 17 तारखेला उठून आपल्याला पूजा करायची आहे. आता व्रताचे काही नियम आहे. अर्थात तुम्ही एकादशीला काही लोक निर्जली व्रत करता, तुमच्या शरीराला झेपत असेल तरच तुम्ही ते व्रत करावं, नाहीतर साधं खाऊन पिऊन तुम्ही उपवास करू शकता. म्हणजेच काय, तुम्ही खिचडी वगैरे खाऊ शकता, तिखटही तुम्ही खाऊ शकता. पण असं म्हणता ना काय ना, एकादशी दुप्पट खाशी, एवढं पण नाही. खरं तर तुम्हाला माहिती आहे की आता पावसाळा लागलेला आहे. आपली जी पचनक्रिया जर वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर ती पचनक्रिया आपली खूप जास्त प्रमाणात मंदावलेली असते. म्हणून फलहार किंवा जे काही खाणार आहे ते थोडंसं खावं, अति पण खाऊ नये की आपल्याला त्याचा त्रास होईल आणि गॅसेसची आणि विकाराची वाताचे पण प्रकार खूप जास्त प्रमाणात वाढतात, म्हणून खाताना थोडंसं लिमिटेड खावं. तुम्ही दोन्ही टाईम फलहार करू शकता. एकादशीचा उपवास हा द्वादशीला सोडायचा असतो. बऱ्याच लोक असे करतात की सकाळी उपवास सोडता धरता आणि संध्याकाळी भाजीपोळी खाता, ज्याला आपण लंगडी एकादशी म्हणतो. असं करायचं नाही. एकादशीचं व्रत करताना पूर्ण करायचं. सकाळ संध्याकाळ तुम्हाला दोन्ही पण वेळा उपवास करायचा आहे. द्वादशीला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आता दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, सकाळी उठल्या उठल्या बिस्किटं, चहा असे पदार्थ खातो आणि त्याच्यावर उपवास सोडतो. हे सुद्धा चुकीचं आहे. एकादशीच्या दिवशी जर तुम्ही उपवास करणार असेल तर दुसऱ्या दिवशी भाजी पोळी वरण भात आधी देवाला नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर तुम्ही ते खायचं. आणि चहा नाश्ता स्किप करून जर तुम्ही सकाळीच उठून जर खाल्लं असेल, म्हणजे खाल्लं तर अतिशय उत्तम. आता तुम्ही म्हणाल ते आम्हाला ऑफिसला जायचं आहे, मग अशा वेळेस काय काय करू शकतो, घरातून तुम्ही नैवेद्य तुम्हाला जो काही डबा मिळतो तो घेऊन जाऊ शकता. फक्त चहा दूध वगैरे घ्या आणि जेव्हा तुम्ही तुमचा लंच टाईम होईल तेव्हा प्रॉपर जेवण केलं तरी चालेल. किंवा सकाळी जर तुमच्या घरात स्वयंपाक बनत असेल तर तुम्ही सकाळी वरण भात भाजी पोळी व्यवस्थित उपवास सोडून तुम्ही जाऊ शकता. जसं तुम्हाला सांगितलं की 16 तारखेला म्हणजे जर आपल्याकडे आता बुधवारी एकादशी आहे तर अर्थात आपण मंगळवारी आपण आपल्याला मांसाहार करायचा नाही आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार येतो तर गुरुवारी आपण करतच नाही. पण बऱ्याच घरात अशा कमेंट्स येतात की ते आमच्या घरात गुरुवारी पण केलं जातं. तर मला सांगा, एकादशीचा उपवास जर तुम्ही द्वादशीला सकाळी सोडत आहे आणि संध्याकाळी जर तुम्ही मांसाहार करत आहात तर त्या व्रताला काहीही फायदा नाही, त्याचे तुम्हाला दोषच लागणार, त्याचा तुम्हाला फायदा काही होणार नाही. म्हणून आदल्या दिवशीसुद्धा तुम्हाला काहीच खायचं नाही आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला मटण, मासे, चिकन जे काही असेल ते तुम्हाला पाळायचं आहे. बऱ्याच लोकांना तंबाखू, सिगरेट, धूम्रपान ज्याला आपण म्हणतो, धूम्रपान, मद्यपान ह्या गोष्टी करायची सवय. जर तुम्ही एकादशीचा उपवास करत असेल तर तुम्हाला आदल्या दिवशीसुद्धा त्या गोष्टी थांबवायच्या आहेत. अर्थात एकादशीला तर आपण त्या करणारच नाही आहोत आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा उपवास झाल्यावर सुद्धा त्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही. ही एक गोष्ट लक्षात घ्या. बऱ्याच घरात ह्या गोष्टी केल्या जातात की उद्या एकादशी तर आहे तर आज आपण सगळं खाऊन घेऊ, किंवा आज जर मी ना सकाळी जर ना उपवास सोडला तर दुसऱ्या दिवशी अर्थात मी संध्याकाळी सगळं खाईल, तर ते चुकीचं आहे आणि तुम्हाला दोष लागणार आहे. आता हे झालं व्रताचे नियम ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी. ज्यांना BP, sugar, thyroid, ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांना उपवास करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना काही खाल्ल्याशिवाय होत नाही त्यांनी काय करावं. अर्थात तुम्हाला सांगते, आदल्या दिवशी, आता उद्या आपल्या घरात एकादशी आहे, भले तो तुम्ही धरणार नाही तरीसुद्धा तुम्हाला आदल्या दिवशी मांसाहार वर्ज्य असणार आहे. त्याच्याबरोबर एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण, तामसी वृत्त. आता तुम्ही म्हणाल कांदा लसूण आम्हाला तर उपवास नाही, आम्ही काय करू शकतो. बघा, तुमच्या मनात विठ्ठल आहे, तुमच्या हृदयात विठ्ठल आहे, त्याच्यामुळे तुम्ही अखंड विठ्ठल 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 यांचं नामस्मरण करणार आहात. जेव्हा तुम्ही तामसी पदार्थ खाता, कांदा लसूण खाता, तेव्हा तुमच्या अध्यात्मात एकाग्रता येत नाही. तुम्ही जी काही सेवा करत आहात, भले उपवास न धरता, त्याच्यात एकाग्रता येत नाही. तामसी वृत्त झाल्यावर, तामसी पदार्थ खाल्ल्यावर आपली पण वृत्ती त्या प्रमाणात होते. जसं आपण खातो त्या पद्धतीने माणूस बनलं जातं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला एकादशीच्या दिवशी कांदा लसूण विरहित पदार्थ खायचा आहे. एकादशीला आपल्याला तांदूळ खायचे नाही, भात सोडून तुम्ही दुसरे पदार्थ, कांदा लसूण विरहित पदार्थ तुम्ही खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तर काही उपवास सोडायची गरज नाही, पण दुसऱ्या दिवशी पण तुम्ही मांसाहार टाळावा. आणि अर्थात गुरुवार आहे तर मला नाही वाटत कुठलाही स्वामी भक्त मांसाहार खाईल, पण आदल्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. हा सगळ्यात मोठा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. ह्या गोष्टी करताना, हे सगळं करताना नियमांचं भान ठेवा. आता गोळ्या औषधं आहेत तर तुम्हाला मी जसं मगाशी सांगितलं की उपवास करणं शक्य होत नाही किंवा काही काही लोक एकदम निर्जली व्रत करतात आणि त्यांचे आचार विचार वाईट असेल तर त्या व्रतालाही आपल्याला फळ मिळणार नाही. खरा तर देव हा माणसाच्या आत्म्यात असतो, त्यांच्या अंतःकरणात असतो. एखाद्याला वाईट बोलणं, एखाद्याचा अपमान करणं, भले तुम्ही उपवास करत आहात, तुमच्या जवळच्या लोकांना जर तुम्ही अपमान केला, त्यांना तुम्ही त्रास दिला, त्यांना वाईट साईड बोलले, ते तुम्हाला काही बोलणार नाही. त्यांचं मन दुखावलं जातं आणि त्यांच्या मनातला जो परमात्मा आहे तो दुखावला जातं. मग अशा वेळेस आपल्याला सेवेचं काय फळ मिळणार आहे? म्हणून सांगते की त्या दिवशी दान धर्म करा, विठ्ठलाचं अखंड नाम घ्या, आपल्याला ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या सेवा तुम्ही करा. फक्त तर कोणाशी वाईट बोलणं, कोणाची निंदा करणं, परस्त्री माते समान मानावी, कुठलाही वाईट मनात विचार आणू नये आणि जरी तो आला तरी त्याला थारा देऊ नये. ह्या काही गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. फक्त व्रत करून काही होत नाही, काही नियम आहे, तुमचे आचार विचार चांगले असणं हे तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. आणि ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा देखील तुम्हाला करायची आहे. परत एकदा सांगते, जर उपवास करणं शक्य होत नाही, प्रकृती झेपत नाही तर नाही केला तरी चालेल, पण तुम्ही काही जे नियम तुम्हाला सांगितले आहे ते तुम्हाला आवर्जून पाळायचे आहे. एकादशीच्या दिवशी, द्वादशीला सुद्धा आणि दशमीला सुद्धा, ह्या 3 दिवशी जर तुम्ही हे नियम पाळले तरच तुम्हाला व्रताचं फळ मिळेल. बऱ्याच वेळा तुमच्याकडनं ह्या चुका झाल्या असेल तर ज्या चुका आपल्याला माहिती नाही आहे किंवा चुकून काही चुका झाल्या असेल तर त्याला देवसुद्धा माफ करतो, पण ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे त्या आवर्जून पाळायचा प्रयत्न करा. ह्या दिवशी दान धर्म करायला देखील अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही स्व इच्छेने तुम्हाला काय असेल ते फुल न फुलाची पाकळी तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता, कारण प्रत्येकाच्या आत्मात देव आहे. काय माहिती की तुमच्या हातून साक्षात भगवान श्रीहरी विष्णू येऊन काही ना काही घेऊन जातील. तुम्हाला एक सांगते, आपली जी म्हणजे संपूर्ण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि त्यांना आवडतेचा कलर हा पिवळा कलर असतो. जर तुमच्याकडे पिवळ्या कलरचा एखादा ड्रेस, साडी, कपडे काही असेल तर त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर करावा. मग ती पिवळी फुलं असेल, फळं असेल, काय जे असेल त्या पद्धतीने देवाला पण नैवेद्य फळांचा खिचडी तुम्ही जे काय करणार आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला देवांना दाखवायचा आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.